थकबाकीदारांवर महावितरणची कारवाई, वैरागमध्ये वीज तोडणी सुरू. सोलापूर परिमंडल कार्यालयाच्या अधीक्षक अभियंता यांच्या आदेशानुसार महावितरणने थकबाकीदार वीज ग्राहकांकडून वसुलीसाठी मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून महावितरणचे एक पथक बार्शी ग्रामीण उपविभागातील वैराग येथे दाखल झाले आहे. अतिरिक्त कार्यकारी अभियंता धनराज भारती यांच्या नेतृत्वाखाली हे पथक ज्या ग्राहकांनी अद्यापही त्यांची वीज बिले भरलेली नाहीत त्यांची वीज जोडणी खंडित करत आहेत. त्याचबरोबर जे ग्राहक आपली वीज बिले भरण्यासाठी पुढे येत आहेत त्यांच्या पेमेंटची प्रक्रिया देखील तातडीने केली जात आहे. धनराज भारती यांनी सर्व वीज ग्राहकांना आवाहन केले आहे की वीज पुरवठा खंडित होण्याची गैरसोय टाळण्यासाठी त्यांनी आपली थकीत बिले त्वरित भरावी. महावितरणच्या या कारवाईमुळे वैराग परिसरातील थकबाकीदार ग्राहकांमध्ये खळबळ उडाली आहे. नमस्कार सर, आज आज नेमकी कोणती कारवाई सुरू आहे?
नमस्कार. अ, वैराग शहरातील आणि इतर गावातील थकबाकी भरपूर वाढलेली असल्यामुळे महावितरण अ, अधीक्षक अभियंता मंडळ कार्यालय सोलापूर इथून मी आलेलो आहे आणि त्याची वसुली करण्याकरता आमच्या बार्शी उपविभागातील सर्व टीम आमच्यासोबत आहे. ती थकबाकी वसुलीसाठी आम्ही आजचं उद्दिष्ट करून अ, पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे.
साधारण किती थकबाकी असल्यावर तुम्ही कारवाई करताय?
तसं शंभर रुपयाच्या पुढं जेवढे काही थकबाकी असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करायला चालू आहे.
आतापर्यंत किती अ, कारवाई केली?
कारवाई करणं म्हणजे आमचे कनेक्शन बंद करणं, नसेल तर त्यांचे पैसे भरून घेणं, हे दोनच पर्याय आम्ही करतो.
बरोबर. आता कसा आहे रिस्पॉन्स, कसा आहे कारवाईला?
अं, चांगलेच लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. लोक पैसे भरता आहेत. काही बिल फॉल्टी असतील तर तेही आम्ही लागलीच दुरुस्तही करून देतो आहेत. आणि परत अ, सर्व जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी प्रत्येकाने आपलं बिल जे आहे ते तात्काळ भरून आम्हाला सहकार्य करावं आणि कनेक्शन बंद होण्यापासून अ, प्रत्येकाने आपलं अ, हे करून घ्यावा, बचाव करावा, एवढंच आम्ही सांगतो. ओके, धन्यवाद.